अमोल जाधव म्हणून आहे, ज्याच्यावर मी मराठी फिल्म केलेली. हे सगळे मधल्या काळात मी जरा आजारी होतो आणि आई बाबा नसल्यामुळे मला कळलंच नाही की काय करायचं आणि हे सगळे माझ्या बाजूने उभे होते आणि मला म्हणाले आम्ही आहोत तुझ्याबरोबर.
हां. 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 हां.
आणि आज मी जो <laughs> आत्ता ठणठणीत आहे, म्हणजे खूपच आजारी होतो दोन हजार तेवीस ते आत्ता मागच्या महिन्यापर्यंत, सगळे रिपोर्ट्स आता नॉर्मल आहेत बाय ग्रेस ऑफ गॉड.
हां. हां. ओ. हां, हां, हां.
पण मला चालता फिरता येत नव्हतं, मी झोपून होतो.
हां.
या काळात या पाच सहा जणांनीच मला मदत केली.
मग तू अ, आपल्या चित्रपटसृष्टीत कोणाला कळू दिलं नाहीस? किंवा म्हणजे
जसं बोललो नाही मी कोणाला, काय काय बोलणार.
पण
आणि काही रॉंग ट्रीटमेंट्स मला मिळाल्या, काही रॉंग डॉक्टर्सच्या हातात गेलो, त्याच्यानी मला.
हां. ओ.
पण हे चार जण जे उभे होते, shammashalkar, अकुल त्रिपाठी, पंकज विष्णू, विश्वनाथ चॅटर्जी आणि एक अमोल जाधव नावाचा मित्र होता, तो हे लोक म्हणाले आम्ही आहोत.
हां. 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 हां, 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 हां. हां.
आणि म्हणजे चेकअप्स पासून कुठे जायचं म्हटलं तरी पाच लोकांचं बळ पाहिजे,
हो, हो.
कारण का हल्ली फॅमिली पहिले विचारतात.
केस पेपर काढा वगैरे सगळं आलं. हां.
एकदा आधी म्हणे नाही मित्र चालणार नाहीत, नातेवाईक पाहिजेत.
हां.
पण माझे सगळे नातेवाईक कर्नाटका कुठे, आता म्हटलं कुठनं आणू नातेवाईक, इकडे कोणीच नाहीये.
हां.
आणि आई वडील असते तर म्हटलं कोण ना कोणतरी असतं, पण ही वेळ आली नाही पाहिजे कोणावरती.
हो. हो.
पण त्या काळात हे उभे राहिले माझ्या बरोबर. मला एक डबा देणारा मुलगा आहे लोनियल कुटिनो म्हणून, तो रात्री रात्री माझ्यावर झोपायचा की दादा मी आहे, तू जेव आणि मी झोपतो तुझ्याबरोबर इकडे, तर तुला राहतो, तुला काय पाहिजे तर मला सांग.
हां. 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 हां.
कशाची पैशाची अपेक्षा नाही आणि काही नाही. तर असे एक आहे, एक विठ्ठल.
म्हणजे तुला ह्या क्षेत्राने काय दिलं असेल तर हे पंचवीस वर्षामधलं हे तुझं मोठं बळ आहे मित्र.
हा, पण अगदीच म्हणजे कळलं जवळचे मित्र कोण आहेत, फायदेवाले मित्र कोण आहेत.
म्हणजे आजच्या काळात फायदेवाले मित्र आहेत असं तुला म्हणायचं आहे का चित्रपटसृष्टीत?
नक्कीच आहेत, नक्कीच आहेत.
म्हणजे आता तुला ज्या ऑफर येतात त्या कशा येतात? म्हणजे आता तू बरा झाला आणि आता पुन्हा जी घोडदौड सुरू झाली.
मी मी आत्ताच एका डिरेक्टर बरोबर फोटो टाकला, त्याच्यानंतर मला शंभर मेसेज आले की काय असेल तर सांग.
हां. हां. हां.
पण दीड वर्ष
दीड वर्षात नाही आले.
मला कोणाची मेसेज नाही. एक विठ्ठल आणि मुकेश नावाचा मुलगा आहे जो टाटा हॉस्पिटलमध्ये बेसिकली काम करतात, त्यांची आणि आमची माझ्या एका देवळात ओळख झाली.
हां. हां.
शंकर शंकर मंदिरमध्ये रोज सकाळी आम्ही जायचो आणि तिकडे आमची ओळख.
हां.
नंतर मला कळलं की ते टाटा हॉस्पिटलमध्ये आहेत.
हां.
ते म्हणाले एकदा चेक करून घेऊया आपण, रिव्हेरीफाय की काही नाही आहे, आहे म्हणजे असेल तर काही आपल्याला ट्रीटमेंट घेता येतात फर्दर जाऊन.
हां. हां. हां.
तेही त्यांची ड्युटी सोडून माझ्या बरोबर दहा दहा दिवस राहून माझे रिपोर्ट्स येईपर्यंत माझ्या बरोबर होते. त्यांची आणि माझी काहीच ओळख नाही.
हां.
तर असे मित्र. आणि अजूनही रोज हे जे आता हा आठ जणांचा जो ग्रुप आहे, हा जेवलास का, नीट आहेस का, काय लागतं का, हे अजूनही विचारतात.
हां.
तर ही
आणि आता करिअरवरचा फोकस?
आता परत एक दोन फिल्म्स सुरू होतील, परत बॅक टू वर्क.
हां.
कारण का मधल्या काळात नऊ वर्ष मी घरी होतो, माझी आई अंथरुणावरती होती.
हां. हो, तू बोलला होतास मला. हां.
हा, तर त्या काळात हो हो तर अं, बोलू नये म्हणजे इंडस्ट्री मधलीच लोक, परत मी ते येतोय की मला नाव नाही घ्यायचंय, पण एक स्टार मला भेटला आणि तो मला बोलला की तुझे नऊ वर्ष तू दारूत घालवलेस.
त्याचा तुला सेटबॅक बसला मोठा. हां. अरे!
हा, पण मला एवढंच म्हणायचं आहे की जर पित असतो तर पितो म्हणा, पण माझं बॅकग्राऊंड जाणून घ्या.
हां.
मी नऊ वर्ष माझी आई बेडवरती होती आणि त्यासाठी मी कामं सोडून घरी होतो.
हां. हां.
त्याच्यात मला काय त्याच्याबद्दल मोबदल्यात आपल्याला खूप काही मिळावं असं नाहीये. एवढंच सांगू इच्छितो की आपल्या आई वडिलांची खूप काळजी घ्या.
हां. हां.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.